शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
आमदार गायकवाडांनी केले कोट्यावधींच्या कामांचे भूमिपूजन व लोकार्पण. कार्डियाक केअर युनिट व कॅथलॅबचे भूमिपूजन तर बस स्थानकातील काँक्रिटीकरण व पथदिव्यांचे लोकार्पण. बुलढाणा शहरातील तसेच मतदारसंघातील कोणत्याही नागरिकांना आरोग्याशी संबंधित तक्रारीसाठी भविष्यामध्ये कुठेही जाण्याची आवश्यकता पडणार नाही, असा विश्वास आमदार संजय गायकवाड यांनी व्यक्त केला. आज दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी बुलढाणा शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयात महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत पंधरा कोटी रुपये खर्चाच्या अत्याधुनिक कार्डियाक केअर युनिट व कॅथ लॅबचा भूमिपूजन समारंभ बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालयाचे डॉक्टर्स तथा कर्मचारी व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच बुलढाणा बस स्थानक परिसरात सुमारे अडीच कोटी रुपये खर्च करून बनवण्यात आलेल्या रस्ते काँक्रिटीकरण व पथदिव्यांचे लोकार्पणही आज चौदा जुलै रोजी आमदार संजय गायकवाड यांनी केले. यावेळी एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांसह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज बुलढाणामध्ये कॅथलॅब कार्डियाक युनिट सेंटरचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. पंधरा कोटी रुपयाचं हे सगळं इन्स्ट्रुमेंट या ठिकाणी उभे राहणार आहेत. सिव्हिल वर्क एक कोटी रुपयाचं आहे. याच्यामध्ये एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी, बायपास सर्जरी, सगळ्याच प्रकारच्या हायटेक सर्जरी ज्या आपल्याला पुण्याला किंवा मुंबईला जाऊन करावं लागतात, हे सगळं ट्रीटमेंट या ठिकाणी या ही इमारत झाल्यानंतर होणार आहे. लवकरात लवकर ही इमारत पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण बुलढाणेकरांच्या सेवेमध्ये हा हॉस्पिटल सुसज्ज दहा बेडचा हे हॉस्पिटल सगळं सर्व प्रकारच्या सुविधायुक्त आणि अतिशय अत्याधुनिक प्रकारचा हा बिल्डिंग या ठिकाणी उभी राहते. किती दिवसामध्ये?
सर, सात महिन्याचं कन्स्ट्रक्शनचं टार्गेट आहे आमचं.
दहा महिन्यामध्ये किमान यांनी हे काम पूर्ण करून हे युनिट चालू करावं, जेणेकरून बुलढाण्याच्या लोकांना कुठेही आपल्या हृदयावरच्या तपासणी करता, बाह्य तपासणी असेल, आतली तपासणी याच्याकरता कुठेही जाण्याची आता गरज पडणार नाही. एक चांगली सुविधा बुलढाण्यामध्ये होत आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे या संदर्भात आभार मानेन आणि आमचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब हे सर्वांच्याच मदतीमुळे आता हे सगळं सेंटर इथं उभं राहतं.